वर्ध्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. शेतातील विहिरीला महिलेने आधी शेंदूर लावला, पूजाही केली आणि शेजारी. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वर्ध्यातील नालवाडी परिसरात शेजारी राहणाऱ्या महिलेकडून एका 12 वर्षीय बालकाचा अंधश्रद्धेतून नरबळी देण्याचा प्रयत्न केल्याचा संतापजनक प्रकार घडलाय. विहिरीला शेंदूर लावायला सांगत शेंदूर लावण्यासाठी वाकलेल्या बालकाला विहिरीत ढकलून महिलेने पळ काढल्याचा खळबळजनक प्रकार घडलाय. नशीब बलवत्तर म्हणून मुलाने विहिरीतील दोरीचा आधार घेत स्वतःचा बचाव करत जीव बचावलाय. या प्रकरणी पोलिसांनी जादूटोणा विरोधी कायद्यान्वये महिलेवर गुन्हा दाखल केलाय. खरं तर नालवाडीच्या नागसेन नगर इथे राहणाऱ्या या शारदा राजू बर्के हिने शेजारी खेळत असलेल्या 12 वर्षीय बालकाला सहज बोलावून विहिरीजवळ नेले. तिथे मुलाला विहिरीला शेंदूर लावायला सांगितलं. मुलगाही तिने सांगितल्याप्रमाणे विहिरीला शेंदूर लावण्यासाठी वाकला. त्याचवेळी तिने बालकाला लगेचच विहिरीत ढकलले. मुलगा विहिरीत असलेल्या दोरीच्या साहाय्याने कसाबसा चढत उभं आला आणि आपले प्राण वाचवले. घरी पोहोचलेल्या बालकाने आई-वडिलांना त्याच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. आईच्या तक्रारीवरून आरोपी शारदा राजू वरके हिच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून नरबळी, अघोरी प्रथा व जादू टोणा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.